आणि ही बघता ही गाडी आहे, सर्व नवऱ्याकडची माणसं आणि गावातली पण बरीच माणसं सर्व गाडीत जाणार आहेत. मावशी बरी आहे ना?
दोघांचं कुठे काय अगोदर काय संबंध वगैरे नाहीत ना? म्हणजे तुम्हाला कळलं पाहिजे ती कुठे नोकरी करत नाही. करते कुठे करते मग सांगा. दोघे होते आता.
आणि पाऊस बघताय, पाऊस कंटिन्युअसली ना चालूच आहे. आणि आमच्या इथे वाहड पण आहे ना, ते बघा पाणी वरतून केवढं येतंय, गढूळ पूर्ण पाणी आहे. दादा पूर्ण भिजलो ना?
पूर्ण भिजलो, रेनकोट घातलेला तरी पण पूर्ण भिजलो, एवढा पाऊस आहे.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज ना आपण चाललेलो आहोत चहा पाण्याच्याच म्हणजे मुलगी पसंतीच्या कार्यक्रमाला. आमच्या गावातला ना दादा आहे, म्हणजे आमच्या घराच्या खालचंच घर आहे, तर त्याच्यात मुलगी पसंतीचा कार्यक्रम आहे. आणि माझ्या मावशीची मुलगी आहे, म्हणजे आपण ना मुलीकडचे आहोत. तर आता आपल्याला जायचं आहे कांटे कातलकोण गावामध्ये, तिकडेच हा कार्यक्रम पार पडणार आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे की कोकणामध्ये कशा प्रकारे मुलगी पसंतीचा कार्यक्रम असतो आणि दोन्ही गावची सर्व ग्रामस्थ मंडळी असतात आणि त्यांच्या समोर ना मुलाला मुलीला दोघांना सुद्धा वेगवेगळे प्रश्न विचारले जातात. फायनली आता ना आम्ही सर्वजण निघालेलो आहोत. इकडे स्वीकार दादा आहे, दादा आहे, आई सुद्धा रेडी झालेली आहे. आता निघतोय सर्व आम्ही.
हम्म.
बाईकने जायचा विचार होता ना दादा?
हो, बाईकने जायचा विचार होता, पण आता पाऊस एवढा जोरात आलाय, तर मग आईला गाडीमधून पाठवतो आणि आम्ही तिघं बाईकने जाऊ.
हो. हम्म
नवऱ्याची गाडी आहे ना, नवरा इकडचा आमच्या गावचा आहे तो, मग त्या गाडीतनं जाते.
हम्म बरीच आज मंडळी जाणार आहे, आपल्या गावातली पण बरीच जण आहेत ना.
भरपूर गावातले जात आहेत. हो.
चला आता पाऊस बघा, बघा पाऊस एकदम बारीक बारीक चालू होता, थोडासा मध्ये जोरदार चालू झाला, मला थांबूया जरा आणि थोड्या टायमाने जाऊया.
नाही ना गाडी भेटली.
चला आता निघालोय, रेनकोट वगैरे घेतलाय आम्ही. पाऊस कंटिन्यू चालूच आहे आणि पावसातूनच आता आम्ही निघालेलो आहोत चहा पाण्याला. छत्री घेतली हातामध्ये आणि चाललोय आता आपल्या रोडच्या इथे कातलावरती, तिकडे गाडी आहे. आई पाऊस पण नको त्या टायमाला चालू झाला ना.
हो, कुठे जायचं असलं की पावसाचं पण असतोच गोंधळ.
हा आता निघालेलो आणि जस्ट पावसाची सुरुवात झाली. तर आता चाललोय छत्री घेऊन, बघूया गाडीमध्ये मला वाटतं सीट असेल. थांबले पुढे गाडी. आता ना कातलावरती आलोय आणि ही बघता ही गाडी आहे, सर्व नवऱ्याकडची माणसं आणि गावातली पण बरीच माणसं सर्व गाडीत जाणार आहेत. अजून नवरदेव आलेले नाही आहेत, आम्ही जरा वेट करतोय, त्याच्यानंतरच गाडी सुटेल. आता एक एक करून सर्व ही मंडळी पण येतात ना.
हो, एक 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 येत आहेत आता.
हा सर्व माणसं जमा होतात, काही जण गाडीत बसले सुद्धा. बाबा आहेत, ऋषभ रोशन पण येत आहे आज.
हो हो.
सर्वजण बसलेत, काका आहेत तिथे, इकडे काका आहेत, बाबा आहेत. अजून पण सर्व मंडळी नाही येत आहे, मावशी सुद्धा इकडे. चला बाबा आहेत इकडे, ऋषभ रोशन बसले, मामी आई पण इकडे बसले. चला इकडे आता नवरदेव आलेले आहेत, गावातील बरीच मंडळी आता गाडीत बसलेले आहेत. आम्ही आता स्कूटीने चाललोय, शिकूदाने स्कूटी काढलाय आणि दादा पण आहे तिकडे. चला आता निघालाय गाडी, फक्त आम्ही पण मागूनच आहोत.
रस्ते बघा केवढे खराब झालेत, पूर्ण कच्चा रोड आहे.
पूर्ण कच्चा रोड आणि मध्ये पाण्या भरलाय ना, तर त्याच्यामुळे किती खोल आहे ते पण नाही समजा, खड्डा किती मोठा आहे ते,
हा हे बघा पूर्ण खड्डे खड्डे झालेत,
म्हणून इथून गाडी आरामातच न्यायला लागते सध्या.
एकदम हळूहळू घेऊन चाललोय. तर मंडळी आता ना आपण गुडेघरच्या इथे बसलोय. बघा पुढे ना गुडेघरला जायला रस्ता आहे, पुढे गुडेघरचं गाव आहे. आपल्याला जायचं लेफ्ट साईडला, इकडे कांटेचं गाव आहे बघा. आणि धुके बघा केवढे पसरले तिकडे डोंगरामध्ये. चला निघूया ना शिकुदा?
हो चला जाऊया.
चला, दादा पण तिथे थांबलाय, लेफ्ट घेतोय.
चले
म्हणजे आता ना फायनली आपण कांटे कातलकोंड गावामध्ये पोहोचलेलो आहोत. हा खाली गाव आहे आणि आपण वरती रोडवरती आहोत. आता गाडी घेऊन खाली चाललोय. इकडे ना समोर मंदिर आहे, हा बघा महादेवाचं मंदिर आहे. आम्ही लवकर जरा आलोय, मागून अजून गाडी येते, सर्व नवरा मुलग्याची गाडी मागूनच येते. तर खाली लावूया ना शिकुदा पण गाडी.
खाली आपण गाडी खाली घेऊन जाऊया, त्यानंतर आपली मोठी गाडी पण येईल, ज्यामध्ये माणसं आहेत सर्व, ती आपण जाऊया.
हा हो चला मावशीकडे जायचं आहे. एक खाली पार्क करायला व्यवस्थित जागा मिळेल आपल्याला. गाडी तिकडे पार्क केले आणि जरा उतरलोय, अजून जोरदार पाऊस चालू झाला. तिकडे ना आपल्या गावातली सर्व मंडळी पण येत चाललेली आहे, गाडी पण आले, नवरदेव पण येतोय आता मागून. हे बघा सगळे मंडळी आले, आई पण आले तिकडे.
ठीक आहे, जा काकी तिथे जा.
हे फोटा झाला ना, चला आता.
आली लवकर आली आई?
हो. अरे मी वरती थांबली तुम्हाला, मी बोलते आलं ना वाटतं काय.
या ना.
नाही आम्ही खाली आलोय.
इकडे इकडे इकडे
हा.
चला मुलगा पण आलेला आहे. हे बघा दादा तिकडे आहे, सर्व मुलाची फॅमिली आहे.
ये राहू, इकडे निघाले.
चला आता इकडे ना मुलगा थांबलेला आहे, सर्व फॅमिली पण आहे मुलाची. तर आपण चाललोय मावशीच्या इथे. आपण कसे मुलीकडचे आहोत तर तिकडेच जायचा. चला आई पुढे चालले. चला पोहोचलोय. हा मावशीचा घर आहे, मागे आहोत आपण. आजी अरे <laughs> सर्व बसले तिकडे.
हो, आल्या आल्या फोटो काढतास आमचा.
मावशी बरी आहे ना? आली.
बघताय कोण कोण आले.
इकडे आता सर्व मंडळी एक एक करून येत चाललेली आहेत. मुलगा पण आलाय, दादा आला इकडे. आता सर्व दोन्ही गावची ग्रामस्थ मंडळी जमा झालेली आहेत आणि आता लवकरच चहा पसंतीचा कार्यक्रम सुरुवात होणार आहे. इकडे पण सर्व महिला मंडळी बसलीत. हे बघा. दादा इकडे बसलेला आहे.
मंडळी, आंबोलकर मंडळीचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात वेळात वेळ काढून. आज सर्वात महत्त्वाचा दिवस, आयुष्याची सुरुवात व्हायच्या अगोदर चहा पाणी हा विषय आपल्या परिसरामध्ये घेतला जातो. महिला वर्ग, आपण पण आपलं पण मनपूर्वक आभार.
चहा पाणी म्हणजे पहिली ओळख. या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी एक नवीन आयुष्याला सुरुवात करणाऱ्या जोडप्याला या ठिकाणी एकत्रित बसवणार आहोत. काही प्रश्न आपण विचारणार आहोत. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, किंतु परंतु मनामध्ये न ठेवता आपण प्रश्न विचारू शकता. आपल्याला सगळ्यांना दोन्ही गावांना नियोजन करायचं आहे. मुलीचे आईवडील आमचे बानशे या ठिकाणी आहेत. 2 मिनिटं आपण उभे राहून सर्वांना नमस्कार करा, त्यांचं स्वागत करा. मुलीचे वडील आणि मुलीची आई या दोघांनी आपल्या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला पाचारण केलंय. त्या सर्वांच्या वतीनं आपलं मनपूर्वक आभार आहे. नमस्कार करा. इकडे
जय सगळे.
मुलाचे मोठे भाऊ, आपली ओळख व्हावी आमच्या दोन्ही गाव एका कातळकोण ग्रामस्थांना. आपलं नाव?
नमस्कार सगळ्यांना, माझं नाव रुपेश चंद्रकांत शिगवण आणि मी याचा मोठा भाऊ म्हणून इथे आलेलो आहे. धन्यवाद.
मुलाची आई या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं देखील आम्ही स्वागत करतो.
तुम्ही सगळ्यांनी उपस्थित राहिलात.
त्याबद्दल धन्यवाद. ओके, आता आपण पुढच्या विषयाला सुरुवात करूया. कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील. आपलं नाव काय बाबा?
नमस्कार मंडळी, माझं नाव दीपेश चंद्रकांत शिगवण आणि मी आंबवली गावचा रहिवासी आहे आणि मुंबईला मी कांदिवलीला स्थायिक आहे.
शिक्षण?
शिक्षण माझं झालं आहे, मी MCom आहे, पोस्ट ग्रॅज्युएट, आणि मी निर्माण ग्रुपमध्ये ॲज अ अकाउंटंट मी काम करतो.
बस. मुलांना प्रश्न विचारला आपण, मुलांना व्यवस्थित बोलता येतं, मुलाचं शिक्षण व्यवस्थित झालंय, आंबोली गावचा रहिवासी आहे.
कातलकोण ग्रामस्थांनी आमचं जे स्वागत केले ते आम्ही स्वीकारत आहोत. आणि आम्ही पण आमचं जे मोठा आमच्या गावी दोन चहा पाणी असल्यामुळे बरेचसे काही माणसं थोडी तिकडे आहेत, थोडी इकडे आहेत. जसं आम्ही ओळख करून देतो आमच्या जे आमचे ग्रामस्थांची. आमचे मुंबई मंडळाचे शिल्पकार गणपत दादा ते आपल्या परिचयाचे आहेत. मोठे त्याचे भाऊच आहे आमचं रुपेश शिगवण, ते मुंबई मंडळाचे सेक्रेटरी आहेत. तर बाकीचं आपण ओळख करून घेऊया त्यांच्याकडून दोघांची.
नाव काय तुझं?
माझं नाव सोनाली नथुराम भानसे, राहणार कातळकोण, शिक्षण 12वी.
आणि गृहिणी.
हां.
म्हणजे तुम्हाला कळलं पाहिजे ती कुठे नोकरी करत नाही.
करते.
करते? कुठे करते मग सांगा. मुंबईला असते.
मुंबईला राहते, नोकरी पण करते.
व्हेरी गुड. म्हणजे मुलगी कमवती पण झालेली आहे.
आता बस तू इकडे नमस्कार कर सगळ्या मंडळीला आणि इकडे पण कर. महिला वर्ग 50% 50% आता मिळालंय, बसा 50-50. त्यामुळे आपल्या दोघांच्या वतीनं या ठिकाणी सर्व ग्रामस्थांचं आम्ही स्वागत करतो. मुलाला काही प्रश्न आहेत आमचे, विचारू ना मंडळी. सर्वात पहिला प्रश्न, मुलगी आपल्याला पसंत आहे?
हां.
दुसरा प्रश्न, तुमच्या आई वडिलांना मुलगी पसंत आहे?
हो.
तिसरा प्रश्न, आमची मुलगी उद्या कामाला गेली नाही, घरात राहिली घर सांभाळायला, तर तुम्हाला चालेल ना की कामाला गेलीच पाहिजे?
हो, नक्की चालेल. नाही, असं काही नाही.
असं काय नाही ना? चौथा प्रश्न, तुम्ही आज दोन गाव या ठिकाणी बसलेले आहेत, त्या दोन गावाच्या समक्ष विचार विनिमय करायला दोन्ही मंडळी आलेली आहेत. हा दोन्ही गावांचा मान सन्मान तुम्ही भविष्यात सांभाळायचा आहे. आंबवली गावचा मान सन्मान तुम्हाला सांभाळायचा आहे, तसं एक जावई म्हणून या कातळकोंड गावचा पण मान सन्मान तुम्हाला सांभाळायचा आहे. आणि बाई, तुझी मम्मी, तुझी आई ही आंबोली गावची लेक आहे, तिचा मान सन्मान तुला सांभाळायचा आहे. तसाच कातळकोंड गावचं नाव आणि मान सन्मान तुला सांभाळायचा आहे. दादाने प्रश्न याच्यासाठी विचारला की तुमच्यामुळे, तुमच्या दोघांच्या संबंधामुळे दोन्ही गावांना कुठेही प्रॉब्लेम्स होता कामा नये याची दक्षता तुम्ही घ्यायची. हा प्रश्न पाचवा, दोघांचं कुठे काय अगोदर काय संबंध वगैरे नाहीत ना, हा प्रश्न असतो.
हां.
कारण एक पत्नी एक वचनी हे शेवटपर्यंत राहणं गरजेचं असतं, नंतर नंतर प्रॉब्लेम नको, मग सगळ्या दोन्ही गावांना बसावं लागतं, त्या सगळ्या गोष्टी तसं होता कामा नये, म्हणून एकत्रित बोलवण्याची प्रथा आहे. तसं काय असेल तर अगोदरच सांगा, म्हणजे तसं विचार विनिमय करता येतो. आई वडिलांचा पुढचा प्रश्न, आई वडिलांचा प्रेशर नाही ना तुमच्यावर? आई तुझ्यावर नाही ना? दोघांच्या आई वडिलांना मान्य आहे, त्यांना मान्य असेल, तुम्हाला मान्य असेल तर आम्हाला ग्रामस्थांना पण मान्य आहे, बरोबर ना मंडळी? ठीक आहे, आता पुढचा प्रश्न आम्ही विचारेल. मुंबईला स्वतःची खोली,
नाही.
त्याच्याबद्दल तुझं ऑब्जेक्शन नाही ना की खोली असलीच पाहिजे, कारण त्याची कॅपॅसिटी नसेल तर काही मुली म्हणतात खोली असेल तरच मी लग्न करेन, असं होता कामा नये. तर लग्न झाल्याच्या नंतर दोघांनी प्रयत्न करायचे, ते पण होतील, पण नसेल म्हणून त्याला दुय्यम स्थान द्यायचं नाही मुलाला. आलं का लक्षात? त्या गोष्टी मुलींनी पाहायच्या असतात. सुख दुःखामध्ये एका दुसऱ्याच्या सहभागी राहून संसार सुखाचा करायचा असतो, ठीक आहे. म्हणून ते पहिलं माहीत पाहिजे.
हां.
त्यांचं डायरेक्ट म्हणजे आई वडिलांना पण माहिती नसतं. दोघांमध्ये 2 वर्षात 1 वर्षात असं चालत राहतं ना पूर्वीसारखं. तुमचं तसं झालेलं नाही आहे.
नाही नाही, बरोबर.
म्हणजे आता ना म्हणजे यांचं दोन्ही आई वडिलांकडून संमती आहे.
संमती म्हणजे मुला मुलीची पसंती आणि आई वडिलांची संमती असेल तर आपला काही प्रश्नच नाही.
हा, संमतीने करतात ते. म्हणजे त्यांचं पसंतीचं आलं, पण पहिल्या आधी आई वडिलांची पसंती आली, नंतर ते पुढे गेले. मी म्हटलं दोन्ही जे आपल्या गावचे आपण आहोत ते आपण परिसराचेच आहेत. म्हणजे आता बरीचशी स्थळं आता होतात ते मला वाटतं दूरदूरचे आहेत. मुंबईला जो काय आता मला वाटतं ते जे काय होतं ते खूप दूरदूरचं असतं. पण वाटतं आपलं जे हे इथे आता होते ते दोन्ही गाव परिसराचे आहेत. त्याच्यामध्ये काय आपलं काय म्हणजे दुसरं काय आहे नाही. म्हणजे काय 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 स्त्री वेगळं असतं, म्हणजे लग्नामध्ये हे नाही ते नाही, तसं आपलं नाही आहे. आपली जी परंपरा आहे ती दोन्ही गावची एकच परंपरा आहे. म्हणजे पुढं तर काय विशेष मोठं येणार नाही काय. तर आता चहा द्यायला काही मोठं हरकत नाही.
तो घेऊ द्या जरा.
चाय पूर्ण प्यायची असतं. हा नाही खाल्ला तर चालेल. हे साईडला ठेवा. नाही नाही, इथे ठेवा आधी तू. हे साईडला खुर्ची कर. झालं? हा, ही साईडला खुर्ची कर, इथे घे.
बर.
हा बारे नंतर पेढे येत ना काढा तो.
नंतर काढू.
नंतर आधी देते. असा हात पण घासे सोना. हा, तुम्ही या बघा तुम्ही. हा, ते बरं पहिलं तुम्ही बापरे.
हा.
आता तू ते हा.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
आता एखाद्या तोंडात.
मुलीच्या आईला काहीतरी बोलायचं आहे, 2 मिनिटं आपण जरा ऐकून घ्या शांतपणे.
माझ्या मुलीचा आज चाय पाण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर माझी एवढा परिवार सर्व उपस्थित झाले, तर मला एवढी आनंदाची गोष्ट झाली ना. माझी मुलगी माझ्या माहेरच्या गावात जात आहे, तर माझ्या माहेरच्या सर्व परिवार, सर्व कुटुंबाचा, सर्व अख्खा पूर्ण गाव, तर त्याने मुलीला माझ्या सांभाळून सर्वांनी घ्यायची एवढी तुम्हाला माझ्या भावानं होती. माझ्या गणपती बाप्पांना चांगल्या दिवसाला कार्यक्रम आहे. गणपती बाप्पा माझ्या मुलीचा चहा पाण्याचा उत्तम झाला. गणपती बाप्पा सर्व अगदी पूर्ण कार्यक्रम उत्तम गणपती बाप्पांना माझ्या समाजाने उत्तम असा कार्यक्रम करून घ्यावा हीच माझी इच्छा होती.
चहा पाणी मुलाची झालेली आहे आपल्या सर्वांच्या समक्षाने. आई वडिलांना दोन्ही उभयतांच्या आमची विनंती आहे दोन्ही गावाच्या वतीने. आता पुढचं साखरपुडा आणि लग्न कार्य हे शक्यतो एका वर्षामध्ये उरकून घ्यावं मंडळी. त्यामुळे आपण दोन्ही उभयतांनी विचार करावा की मुलांचं आता चहा पाणी झालेलं आहे, ओळख झालेली आहे, दोन्ही घरच्या मंडळीची सहमती झालेली आहे, दोन्ही गावांची सहमती झालेली आहे, आमचा सगळ्यांचा आशीर्वाद मिळालेला आहे. जास्त वेळ काढू नका आता. वर्षभरामध्ये पत्रिका वगैरे बघून एंगेजमेंट कधी तुमचा अंदाज कळला तर आमच्या सगळ्यांना आजच कळेल की बाबा या महिन्यामध्ये तुमचा साखरपुडा असेल आणि या महिन्यामध्ये या वर्षभरामध्ये तुमचं लग्न कार्य असेल. म्हणजे मंडळीला त्या दृष्टिकोनातून अगोदरच विचार करायला की आपल्याला परत गावी यायचं आहे, बरोबर मंडळी? तर तसं काय विचार असेल तर तुम्ही सांगा आम्हाला.
आता मे महिन्यापर्यंत आम्ही ठरलेलं लग्नाचं कार्यक्रम, मे महिन्यापर्यंत, एक वर्षाच्या आतमध्ये.
मे महिन्यात हो. आम्ही एप्रिल एंडला किंवा मेच्या स्टार्टिंगला लग्नाचा मुहूर्त बघून दोन्ही ग्रामस्थांना, आंबोली आणि कातळकोण दोन्ही ग्रामस्थांना कळवू आणि पुढच्या कार्यक्रमाबद्दल सगळ्यांना माहिती देऊ त्याबद्दल.
इकडे नाश्ता आलेला आहे, कांदा पोह्याचा नाश्ता आहे. तर मंडळी आता ना आपण चाललेलो आहोत कांटेगावी. इथे ना हा समोरच कांटेगाव आहे. कांटेगाव आणि कातुलकोंड गाव एकदम आजूबाजूला आहे. चला मावशीच्या इथे जायचंय.
काय वजन आहे ना,
ब्रिज आहे काय? चला.
ह्या कोणाला यायचं आमच्या ताई
किती लांब आहे अजून?
हा काय वरती आली हो ना ब्रिजच्या इथे आलोय बघा, मस्त घालून पाणी जातोय. भारी ब्रिज बनवलं इथे, लोखंडाच आहे. आवाज बघा कसा येतोय. सोबत मामी पण आहे, काका पण येतात मागून, मावशी आहे, सर्व सोबत चाललंय मावशीच्या इथे. मामी इथे काय करायचं?
ही आमच्या गावची नदी आहे. आम्ही पहिले, आता नळ आले, नाहीतर नळ नव्हते तेव्हा आम्ही इथून पाणी न्यायचो प्यायला पावसाळ्यात.
हा ना, पावसाळ्यात आता मस्त येतो. हा बघा ना, पाणी एकदम भरपूर आहे. आलेत काकाने मावशी. चला आलो नाही समोरचं घर ना मावशीचा. आलोय चला. आजी बरे आहे ना?
आजी.
सर्व बसले तिकडे. मस्त असं उंचावर घर आहे ना?
हो, एकदम मस्त वातावरण इकडे एकदम.
हा भारी क्लायमेट पण भारी इथून झालंय बघा ना.
हो.
मस्त आजूबाजूची घरं पण एकदम भारी बांधले. उंचावर घर आहे त्याच्यामुळे एकदम हवेशीर आहे.
हो, हवा इकडे एकदम मस्त आहे. जरा बाहेर एकदम असं वाटतं की पंख्याची जरूरतच नाही.
हो इकडे माकडे बघा घरावर फिरतात. हो कसं जातंय बघा, जा काहीतरी शोधत आलं असेल खाण्यासाठी. बघा कसा बसलाय. अरे दोन तीन आहेत दादा, दोन तीन आहेत, मागं पण उड्या मारतात झाडावरून. चला मंडळी आता ना आम्ही निघतोय. काय मावशी तिकडेच आहे ना अजून?
मावशी तिकडं, मावशी तिकडंच आहे. आम्ही सगळ्याच आपण इकडे निघालो फिरायला, मावशी नाराज झाली.
चहा पाण्याच्या इथं.
आता चला परत.
काका पण तिकडेच भेटलेला.
हो हो, तिला बोलली तिथं तू बस, आम्ही आता जाऊन तुझ्या घरशी.
आता निघतोय. हो तर इकडे ना आता जेवायला बसलेलो आहे. आज बघतोय जेवणामध्ये वाटाण्याची भाजी आहे, मिरची आहे, लोणचं आहे, पापड आहे आणि भात आहे, वरण वगैरे आहे.
मी ताईला फोन लावला का इथेच एक लावायची. आता मोबाईल आहे म्हणून
तर सर्व बसलोय, काका मावशी आई आहे इकडे, आजी पण आहे इकडे पण सर्वजण बसले या जेवायला.
राग मानायचं नाही की नाही.
चला मावशी निघतोय आता. चला बाय. चल ताई
हो येतो.
चला आता निघतोय. आई इथे बसले गाडीत, पुढे पण गाडी आहे, मग तिथे उतरणार आहे. पुढचे कांट्याच्या गावामध्ये थांबले. चला आपण पण बसतोय आता. चला दादाने स्कूटी काढलेली आहे. शुगुदा पुढे गेलाय, आम्ही जातोय आता मागून. पाऊस पण सध्या चालूच आहे ना, लय जोरात आहे.
अच्छा, लय जोरात पाऊस आहे.
चला निघाले. तर ना आपण फायनली घरी पोहोचलेलो आहोत आणि पाऊस बघताय, पाऊस कंटिन्युअसली ना चालूच आहे. आणि आमची इथे वाहड पण आहे ना, ते बघा पाणी वरतून केवढं येतंय, गढूळ पूर्ण पाणी आहे. आणि इकडे पण ना दादा आणि आई सुद्धा आहेत. दादा पूर्ण भिजलो ना?
पूर्ण भिजलो, रेनकोट घातलेला तरी पण पूर्ण भिजलो, एवढा पाऊस आहे. डायरेक्ट सडकत होता पाण्या माझ्या चेहऱ्यावरती.
हो आम्ही स्कूटीने आलो, रेनकोट घातलेलं तरी पण भिजलो.
हा.
आई गाडीत होती ना
हो, पण लय आज दिवसभर पाऊस आहे, तरी पण भिजायला झालं फिरून तिकडं.
आज दिवसभर. हो
एक छत्री तिघा जण त्याच्यातच फिरत होती.
हो.
छत्री पण नाही आणल्यात आम्ही.
हा, पण छान झाला ना chahapani?
हो, मस्त कार्यक्रम.
हा, शिकूया पण येतोय बघा आला.
आता झालोय, पाऊस खूप चालू आहे.
हा, लय बेकार आज सकाळपासून.
खूप एक पण भिजायला झाला. सकाळ काल पाऊस आणि आज सकाळपासून पाऊस सुरू आहे आणि ते पण एकदम खूप मुसळधार पाऊस सुरू आहे.
हो.
आज खूप मुसळधार पाऊस इकडे. ह्याला पण आऊर हे आलाय पूर्ण पाणी बघ.
पर्याला होऊन आलाय पाणी.
पूर्ण पाणी आज नळाला पण गढूळ पाणी असणार आहे.
आज गडूळच पाणी आज.
हो, भाई पण तिकडे बसलाय निवांत ओटीवर भाई बसलाय. तर मंडळी आता ना मस्तपैकी फ्रेश वगैरे झालेलो आहे आणि आज आपण गेलो होतो मुलगी पसंतीच्या कार्यक्रमाला. म्हणजे माझ्या मावशीची मुलगी होती आणि आमच्या गावातलाच मुलगा होता. आणि पूर्ण तुम्हाला पाहायला मिळालं की कोकणामध्ये कशा प्रकारे मुलगी पसंतीचा कार्यक्रम पार पाडला जातो, वेगवेगळे प्रश्न विचारले जातात. आणि आज पूर्ण दिवसभर पाऊस होता, आता कुठेतरी हलकासा थांबत आलेला आहे. आणि आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आजची व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया पण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.